साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जत तालुक्यातील धावडवाडी येथे दुचाकी व क्रेनच्या अपघातात एक जणाचा मृत्यू. जत तालुक्यातील विजापूर गुहागर महामार्गावर असलेल्या धावडवाडी गावाजवळ शनिवारी झालेल्या अपघातात किरण सुरेश सुतार, वय वर्षे अठ्ठावीस, राहणार धावडवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली हा जागीच ठार झाला. दुपारी दोनच्या दरम्यान ही दुर्घटना घडली. अपघातातील हायड्रा क्रेन कंटी येथील आहे. नागजहून हायड्रा क्रेन जतकडे येत असताना धावडवाडी गावाजवळच मोटरसायकल व हायड्रा क्रेनचा अपघात झाला. यात किरण सुरेश सुतार याचा जागीच मृत्यू झाला. किरण सुतार हा व्यवसायाने शेतकरी असून त्यांचा दोन वर्षापूर्वी विवाह झाला आहे. पत्नी, एक मुलगी व आई असा त्यांचा परिवार आहे. याबाबत जत पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून पंचनामा करून मृतदेहाच्या उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. दरम्यान धावडवाडी गावाजवळ गेल्या तीन महिन्यामध्ये अनेक अपघात झाले असून या ठिकाणी शासनाने स्पीड ब्रेकर करावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.